पूर्वीच्या काळी रखरखत्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीची पोटाला थंडावा देणारी आणि मनाला तृप्त करणारी दहीबुत्तीचा समावेश केला जायचा. आज देखील साऊथ इंडियनमध्ये उन्हाळ्यामध्ये दहीबुत्तीची रेसिपी खूप आवर्जून केली जाते. त्याचबरोबर आपण उन्हाळ्यामध्ये जेवणानंतर थंडगार म्हटलं की आईस्क्रीम खातो, लस्सी पितो किंवा इतर थंडगार पदार्थ खातो, परंतु अशा पद्धतीने दहीबुत्तीतून जे समाधान मिळतं, जे मनाला तृप्तपणा मिळतो ते आईस्क्रीममधून कधीही मिळत नाही. जेव्हा आपण अशा पद्धतीचे पूर्वापार पदार्थ खातो तेव्हाच आपल्याला त्यावेळेसचे जे महत्त्व आहे त्या पदार्थांचं ते देखील समजतं. अशा पद्धतीची दहीबुत्ती बनवण्यासाठी तांदूळ कोणत्या पद्धतीचा वापरावा, त्याचबरोबर तांदूळापासून तयार केलेला भात कशा पद्धतीचा असावा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला आज या रेसिपीमध्ये हा भात करण्यापासून ते पूर्णपणे फोडणी देण्यापर्यंतच्या सर्व टिप्स माहीत होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल पूर्वापार चालत आलेली दहीबुत्तीची रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. कोलम तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, फक्त कोलम तांदूळ घेऊ नका. आता तांदूळ वीस मिनिटासाठी भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर त्यातील पाणी काढून टाकलं. एक वाटी तांदूळासाठी साधारणतः तीन ते चार वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आणि तांदूळ अशा पद्धतीने सुरुवातीला फुल गॅसवर हाय फ्लेमवर छान अशी उकळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने उकळल्यानंतर आपण मीठ देखील यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला गॅसचा फ्लेम हा आपण लो केलेला आहे. लो केल्यानंतर अशा पद्धतीने झाकण पूर्ण ठेवायचं नाही, कारण भातातील जे पाणी आहे ते ओतू जातं. त्यासाठी अर्धवट झाकण ठेवून भात हा भातामधील पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण तशा पद्धतीने शिजवून घेतलं. वीस मिनिटांमध्ये भातातील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर झाकण पूर्ण ठेवायचं. अशा पद्धतीने अधूनमधून भात हा व्यवस्थित मिक्स करून द्यायचा. आता झाकण पूर्णपणे ठेवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा लो करायचा आणि अगदी व्यवस्थित असा वाफेवर मऊसूत असा हा भात शिजवून घ्यायचा. तुम्ही या भाताचं स्ट्रक्चर पाहू शकता. पंचवीस ते तीस मिनिटांनंतर अशा पद्धतीचा भात आपला शिजवून तयार झालेला आहे. अगदी आपण ज्याला मऊसूत चिकट असा भात म्हणतो ना, तशा पद्धतीचा भात तुम्हाला करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीचा भात आपला शिजवून तयार झालेला आहे. या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी बासमती घेऊ शकता किंवा तुमच्या घरी जो अवेलेबल आहे तो सर्व तांदूळ घेऊ शकता, परंतु कोलम तांदूळ फक्त घेऊ नका. हे पहा, अगदी छान मऊसूत असा भात शिजवून झालेला आहे. त्यानंतर तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा. त्यासाठी आपण या ठिकाणी पाऊण वाटी एवढं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट घ्या, जास्त फ्रेश घेऊ नका, अगदी थोडंसं आंबट असायला हवं. त्याचबरोबर घरगुती दही घ्या. छान असं दही या ठिकाणी फेटून घ्यायचं. त्याचबरोबर यासाठी वापरलेलं दही पूर्णपणे थंड असायला हवं. हे पहा, दही छान असं आपण फेटून घेतलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. दूध देखील पूर्णपणे थंड असायला हवं. ज्या वाटीच्या मापाने आपण पाऊण वाटी दही घेतलं होतं त्या वाटीच्या मापाने पाव वाटी, अर्धी ते पाव वाटी एवढं दूध वापरणार आहोत. आता दूध आणि दही व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण थंडगार करून घेतलेला जो भात आहे तो यामध्ये टाकणार आहोत. आता या ठिकाणी भात पूर्णपणे थंडच झालेला असायला हवा. हे पहा, खूप छान मऊसूत असा भात शिजलेला आहे. या ठिकाणी भात मोकळा नकोय, तर छान असा मऊसूत असा शिजलेला असायला हवा. त्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित असा भात या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. अगदी सोपी रेसिपी आहे, परंतु काही महत्त्वाच्या स्टेप जर फॉलो केल्या तर तयार होणारी रेसिपी अगदी चविष्ट अशी तयार होते. हे पहा, छान असा दह्यामध्ये भात आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी हा जो dahi Bhat असतो तो थोडासा घट्टसर असतो, एकदम थिक कन्सिस्टन्सीमध्ये असतो. परंतु तुम्हाला जर थोडासा पातळ हवा असेल तर या ठिकाणी दह्याचा तुम्ही थोडासा जास्त वापर करा, परंतु छान असा थिक मी या ठिकाणी भात करून घेतलेला आहे. आता साऊथ इंडियनमध्ये जेव्हा अशा पद्धतीची दहीबुत्ती तयार केली जाते तेव्हा त्याचे छान असे लाडू देखील तयार केले जातात, त्यामुळे खूप घट्टसर असा त्यांचा भात असतो. परंतु मी फक्त हा चमच्यानेच खाणार आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता यावर छान अशी खमंग तुपाची फोडणी देणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी दोन चमचे साजूक तूप घेणार आहे आणि तूप व्यवस्थित कडकडीत या ठिकाणी मी गरम करून घेणार आहे. आता या ठिकाणी तूप छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकणार आहोत. आता या स्टेजला आपण या अगोदर काजू तळून घेऊन देखील या दहीबुत्तीमध्ये टाकू शकतो. तुम्हाला जर काजू आवडत असेल तर काजू टाका, परंतु काजू टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर जिरं छान असं तळल्यानंतर अद्रक आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही अद्रक आणि हिरवी मिरची अगदी बारीक चॉप करून देखील घेऊ शकता. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. कढीपत्ता हलकासा कुरकुरीत या तुपामध्ये तळून घ्यायचा आणि त्याची खमंग अशी फोडणी आपल्याला या भातावर द्यायची आहे. छान असा भात चवीला लागावा यासाठी अगदी पाव चमचा हिंग टाकलेला आहे. हिंग देखील तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा. आपली दहीबुत्तीसाठीची फोडणी तयार आहे. आता यामध्ये आपण तुम्हाला जर थोडंसं गोड आवडत असेल तर तुम्ही एक चमचा या ठिकाणी साखरेची पावडर देखील यूज करू शकता, परंतु मला मीठ आणि थोडा मिरची टाकून केलेला जो थोडासा तिखट भात आहे तो आवडतो, त्यामुळे या ठिकाणी साखर मी स्किप केलेली आहे. तुम्ही हवं तर एक चमचा साखरेची पावडर देखील यूज करू शकता. छान असा मिक्स करून घ्यायचा. अगदी झटपट, साधी, सोपी परंतु पौष्टिक अशी उन्हाळा स्पेशल आपली दहीबुत्तीची रेसिपी तयार झालेली आहे. आता ही तयार झाल्यानंतर मी पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये छान अशी थंडगार करून घेतलेली आहे.
आणि आपली दहीबुत्ती छान अशी तयार झाली आहे. आपण थंडगार ही दहीबुत्ती एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या उन्हाळा स्पेशल नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, छान अशी आपली ही रेसिपी तयार झाली आहे. या अगोदर उन्हाळ्याच्या खूप साऱ्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केल्या आहे. वाळवणाच्या असतील किंवा कैरीच्या असतील, सरबत असतील, छान असे ज्यूस असतील, सर्व रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहे. त्या सर्व पाहायला विसरू नका. हे पहा, छान अशी आपली दहीबुत्तीची रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसत आहे. उन्हाळा स्पेशल तुमच्याकडे आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तयार केल्या जातात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही दहीबुत्ती तयार केल्यानंतर कशी झाली हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.